नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. रोज रोज भाजी करून आपल्याला कंटाळा येतो आणि खाणाऱ्याला तीच तीच भाजी खाऊनसुद्धा कंटाळा येतो. मग अशा वेळेस घरामध्ये जरा काहीतरी आपल्याला असं वाटतं की वेगळं पाहिजे. त्यासाठी आज मी तुम्हाला एक सोपी अशी रेसिपी सांगणार आहे, जी सोपी तर आहे, पटकन बनते, त्याचबरोबर खायला खूपच टेस्टी लागते. ती रेसिपी असणारी टमाटरपासून आपण बनवणार आहोत. माझ्या मुलीला तर ही टमाटरची रेसिपी खूप आवडते. कोणती भाजी नसली तरी चालेल, पण तिला ही रेसिपी पाहिजेच असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी रेसिपी नाही बनवणार, तर माझी मुलगीच तुम्हाला ती रेसिपी बनवून दाखवणार आहे. तुम्ही त्याला टमाटरची भाजी म्हणू शकता किंवा टमाटरची चटणी म्हणून सुद्धा खाऊ शकता. खूप टेस्टी लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चला तर रेसिपी सुरू करूया. त्यासाठी मी टमाटर घेतलेले आहेत. 7 ते 8 टमाटर धुवून पुसून घ्यायचे आहेत. 3 मिडियम आकाराचे कांदे, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि 1 हिरवी मिरची घेतलेली आहे. आपण टमाटर बारीक कापून घेणार आहोत आणि कांदासुद्धा बारीक कापून घेणार आहोत. टमाटर खूपच बारीक नाही कापायचा. हिरवी मिरची बारीक कापलेली आहे. लसूण आणि अद्रक ठेचून घेतलेला आहे. एक कढई गरम करायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 ते 3 चमचा तेल गरम करायचं आहे. त्यानंतर फोडणीसाठी मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की जिरे घालायचे आहेत. त्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. हलकंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे आणि आपण अद्रक लसूण जी ठेचून घेतली आहे ती सुद्धा यामध्ये घालायची आहे आणि लालसर असं आपल्याला ही फोडणी करायची आहे. हलकं लालसर फोडणी झाली की त्यामध्ये आपण बारीक कापलेला कांदा घालायचा आहे. लालसर असा हा कांदा आपण परतून घेणार आहोत. कांदा लालसर झाला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटोसुद्धा आपल्याला मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आपण गॅस मिडियम ठेवलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपण मऊसूत असे परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण मसाले घालूया. हळद घालायची आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि घरगुती जो मसाला आम्ही तयार करतो तो मी 1.5 चमचा घातलेला आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये अर्धा चमचा चिकन मसाला घालणार आहोत. यामुळे टेस्ट खूप छान येते. आता हे सर्व आपण मिक्स करूया. जर तुम्हाला चिकन मसाला नसेल घालायचा तर तुम्ही मॅगी मॅजिक मसाला असतो तो घातला तरीही चालेल, त्याने सुद्धा खूप छान टेस्ट येते. सर्व मसाले तेल सोडलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि पुन्हा हे छान असं परतून घेऊया. सर्वात शेवटी आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. तर शेंगदाणे मी भाजून त्याचा बारीक असा कूट केला आहे. तुम्ही यामध्ये पापडसुद्धा भाजून किंवा तळून टाकू शकता, त्याने सुद्धा खूप छान टेस्ट येते. पण मी आज फक्त शेंगदाण्याचा कूटच घालणार आहे. याचबरोबर आपण कोथिंबीर घालायची आहे. भरपूर सारी कोथिंबीर घालायची, यामुळे टेस्ट छान येते.
हे सुद्धा आपण छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाले शेंगदाणे छान असे परतले जातात आणि टेस्टसुद्धा छान येते. तर व्यवस्थितपणे आपण हे मिक्स केलं आहे. आता यावरती आपण 1 ते 2 मिनटं झाकून ठेवूया. 2 मिनटं झालेली आहेत. स्लो गॅसवरती आपण हे झाकून ठेवलं होतं आणि छान असं आपली ही टमाट्याची रेसिपी तयार आहे. याचा फोटो नाही काढला कारण की आमच्या इथे ही रेसिपी बनवली की लगेच खायला चालू होतात, त्याच्यामुळे मला रेसिपीचे फोटो काढायला भेटले नाही.
तुम्ही टमाटरची ही रेसिपी नक्की ट्राय करा, कारण की झटपट बनते आणि टेस्टीसुद्धा होते.